नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये 12 महिने खास असतात आणि प्रत्येक महिना प्रत्येक सणासाठी खास मानला जातो. त्यातील मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्ये आणि लक्ष्मी उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी स्त्रिया उपवास धरतात, माता लक्ष्मीची पूजा मांडणी करतात, तिची कहाणी वाचतात, धूप दीप नैवेद्य आरती अशा पद्धतीने माता लक्ष्मीची पूजा करून तिची उपासना केली जाते. प्रत्येक गुरुवारी अतिशय मनापासून सुवासिनी स्त्रिया हे व्रत धरतात आणि मार्गशीर्ष महिन्यातील केलेल्या व्रताचे फळ आपल्याला त्वरित पाहायला मिळते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. माता लक्ष्मी तिची केलेली उपासना कधीही वाया जाऊ देत नाही. म्हणूनच हे व्रत मनापासून करणाऱ्या प्रत्येक भक्तांची इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करत असते. आता मार्गशीर्ष महिन्यातील 2024मध्ये यंदा किती गुरुवार आहेत किंवा त्याचं उद्यापन कधी आहे, व्रताचे नियम कोणते, हे व्रत कोणी कोणी करायचे आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील 2024मध्ये यंदा 4 गुरुवार पडतात. यावर्षी कार्तिक अमावस्या 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10:29 सुरू होणार असून ती 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:51 पर्यंत आहे. त्याचप्रमाणे 2 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. 2 डिसेंबर 2024 पासून 30 डिसेंबर 2024 पर्यंत मार्गशीर्ष महिना असणार आहे. आता यंदाचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. दुसरा गुरुवार आहे 12 डिसेंबर 2024ला. तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024ला आहे आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला आहे. अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार पडणार आहेत. आता हे व्रत कोणी करावे याविषयी कोणताही नियम नाही आहे. ज्यांना हे व्रत करण्याची अतिशय मनापासून इच्छा आहे, म्हणजेच कुमारिका स्त्रिया असतील, महिला, पुरुष किंवा विधवा स्त्रिया असतील, कोणीही हे व्रत अतिशय मनोभावे आणि भक्तिभावाने केले तर माता लक्ष्मी त्यांच्यावरती आपला वरदहस्त कायम ठेवते, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते. या व्रतामुळे कुमारिकांच्या इच्छा ज्या काही असतील त्या पूर्ण होतात, सुवासिनींना अखंड सौभाग्य मिळते.
थोडक्यात काय तर हे व्रत मनापासून करणाऱ्या प्रत्येक भक्ताची इच्छा माता लक्ष्मी पुरवत असते. घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती मिळण्यासाठी हे व्रत अनेक सुवासिनी स्त्रिया करत असतात. आता महिलांचा जर मासिक धर्म या व्रताच्या मध्ये येत असेल तर त्या दिवशी त्यांनी उपवास धरावा, परंतु पूजा करू नये. इतर घरातील कोणत्याही सदस्यांकडून ती पूजा मांडणी करून घ्यावी. आता या व्रताचे नियम काय आहेत तर नियम अतिशय साधे सोपे आहेत, कारण मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी हा महिना अतिशय शुभ मानलेला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये सात्विक पद्धतीने आपण जेवढे हे व्रत करेल तेवढे त्या व्रताचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावरती त्वरित कृपा होत असते, आपली इच्छा पूर्ण होत असते. त्यामुळे या महिन्यामध्ये मांसाहार कटाक्षाने पाळायचा आहे, कारण काही घरामध्ये नवीनच कुमारिका असतील त्यांना जर हे व्रत करण्याची इच्छा असेल तर ते सुरुवातीला त्यांनी संकल्प करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी संकल्प करून ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे. त्यामुळे महिनाभर आपल्याला मांसाहाराचं कटाक्षाने पालन करायचं आहे. आपल्या घरामध्ये तो बनवायचा नाही आहे, आपण खायचं नाही आहे किंवा घरातील इतरांनासुद्धा द्यायचं नाही आहे. आता आपण हे असं का करायचं आहे तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी हा महिना अतिशय सात्विकतेने, अतिशय शुद्ध मनाने आणि निर्मळ भावाने आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. व्रताच्या दिवशी आपल्याला कोणत्याही स्त्रीचा अपमान करायचा नाही आहे. या दिवशी सर्वांशी चांगले आणि प्रेमाने वागायचं आहे. इतर वेळेलासुद्धा हा नियम पाळायचा आहे, परंतु माता लक्ष्मीचं ज्या वेळेला आपण व्रत करतो त्या दिवशी अवश्य हा नियम पाळायचा आहे. एखाद्याला उणे धुणे बोलणे किंवा निंदा नालस्ती करणे, एखाद्याच्या पाठीमागे दुसऱ्यांची चेष्टा करणे, अपमान करणे या गोष्टी आपल्याला अजिबात करायच्या नाही आहेत. आता गुरुवारच्या दिवशी, व्रताच्या दिवशी आपल्याला उपवास धरायचा आहे. उपवासाच्या दिवशी आपल्याला दूध, दही, ताक किंवा फलाहार, चहा, कॉफी असे पदार्थ खाऊन आपण उपवास करू शकतो. सायंकाळी आपल्याला माता लक्ष्मीची अतिशय मनापासून पूजा मांडणी करायची आहे, तिची पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये माता लक्ष्मीला प्रत्येक दिवशी वेगवेगळा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, माता लक्ष्मीला विनवणी करायची आहे. तसेच पूजा मांडणी करत असताना सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची कलश स्थापना करायची आहे. माता लक्ष्मीच्या पूजेच्या वेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारचे घरामध्ये कटकटी, भांडणतंटे, वादविवाद अजिबात करायचे नाहीयेत. अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आजूबाजूच्या 4 ते 5 सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू, एखादी पुस्तिका म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची पुस्तिका भेट म्हणून द्यायची आहे.
तसेच एखादं फळ, 1 रुपयाचं नाणं किंवा एखादा गुलाब अशा पद्धतीने आपल्याला तिला सुवासिनींना देऊन तिचा मानसन्मान करून तिला घरी पाठवणी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी हे व्रत अतिशय मनापासून आनंदाने करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होते. तिच्या कृपेने आपल्या घरातील सर्व काही अडचणी दूर होतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.